नमस्कार. एक सुंदर विवेचन, विज्ञान आणि अध्यात्म यातील फरक सांगणार आणि ते एकमेकांना पूरक कसे आहेत याविषयी. विज्ञान प्रयोगातून विकसित होते, अध्यात्म योगातून प्राप्त होते. विज्ञानासाठी साधने वापरली जातात, अध्यात्मासाठी साधना वापरली जाते. विज्ञानामध्ये शोध आहे, अध्यात्मामध्ये बोध आहे. विज्ञानामध्ये तत्व परीक्षा आहे, अध्यात्मामध्ये सत्व परीक्षा आहे. विज्ञानामध्ये व्यासंग आहे, अध्यात्मामध्ये सत्संग आहे. विज्ञानामध्ये कर्तृत्व आहे, अध्यात्मामध्ये दातृत्व आहे. विज्ञानामध्ये शक्ती आहे, अध्यात्मामध्ये भक्ती आहे. विज्ञानामध्ये प्रकल्प आहे, अध्यात्मामध्ये संकल्प आहे. विज्ञानामध्ये तंत्रज्ञान आहे, अध्यात्मामध्ये आत्मज्ञान आहे. विज्ञानामुळे पुरुषार्थ घडतो, अध्यात्मामुळे परमार्थ. विज्ञानामुळे प्रतिष्ठा वाढते, अध्यात्मामुळे निष्ठा वाढते. विज्ञानामुळे संपन्नता प्राप्त होते, अध्यात्मामुळे प्रसन्नता प्राप्त होते. विज्ञानामुळे प्रसिद्धी मिळते, अध्यात्मामुळे सिद्धी मिळते. विज्ञानामुळे परिस्थिती बदलते, अध्यात्मामुळे मनस्थिती बदलते. विज्ञानामुळे चातुर्य विकसित होते, अध्यात्मामुळे चरित्र विकसित होते.